पवईमधल्या RA स्टुडिओमध्ये 16 मुलं आणि वृद्धांना ओलीस ठेवण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. हे घडवून आणणाऱ्या रोहित आर्य नावाच्या व्यक्तीचा पोलिसांच्या गोळीबारात मृत्यू झाल्याची बातमी समोर आली आहे. 30 ऑक्टोबरला हा सगळा प्रकार घडलाय. शिवाय लहान मुलांना ओलीस ठेवण्याची बातमी स्वतः रोहित आर्यने व्हिडिओ शेअर करत दिली होती. आता या बाबतीत आणखी एक मोठी बातमी समोर आली आहे. ती म्हणजे अभिनेत्री Ruchita Jadhavला सुद्धा त्या माणसाचा मेसेज आलेला आणि तिला फिल्मच्या कास्टिंगबद्दल मीटिंग करायची आहे असं सांगण्यात आलं होतं. रुचिताने सोशल मीडियावर पोस्ट करत हा प्रकार उघड केलाय. मुलांना किडनॅप करण्याची स्क्रिप्ट असून यात शिक्षिकेचं पात्र साकारायचंय असं तिला सांगण्यात आलं होतं. 4 ऑक्टोबरला रुचिताला रोहितचा कॉल आला होता. त्यांच्या चित्रपटाच्या स्क्रिप्टबद्दल बोलणं झालं. एक भला माणूस असतो, त्याला त्याची व्यथा सरकारपर्यंत पोचवायची असते, म्हणून तो काही मुलांना किडनॅप करून सरकारपर्यंत पोचायचा प्रयत्न करतो, अशी स्क्रिप्ट असल्याचं तिला सांगण्यात आलं. रुचितासोबत त्या माणसाने RA स्टुडिओचं लोकेशन सुद्धा शेअर केलं होतं. 27 ते 29 ऑक्टोबर दरम्यान त्या स्टुडिओमध्ये ऑडिशन घेणार अशीही माहिती देण्यात आली होती. पण काही कारणांमुळे तिला त्या ठिकाणी जाणं शक्य झालं नव्हतं, म्हणून तिने 31 ऑक्टोबर ही तारीख दिली. सासऱ्यांची तब्येत खालावल्यामुळे तिला मुंबईला येणं शक्य झालं नाही, तेव्हा तिला 15 नोव्हेंबर नंतरची तारीख देण्यात आली. पण 30 तारखेला टीव्हीवर न्यूज बघून हा सगळा प्रकार रुचिताला समजलाय. रुचिताने सोशल मीडियावर पोस्ट करत थोडक्यात बचावल्याचं सांगितलंय आणि नेटकऱ्यांना सतर्क राहण्याचा इशारा दिलाय. मुलांना वाचवताना 30 ऑक्टोबरला पोलिसांच्या गोळीबारात अखेर रोहित आर्यचा मृत्यू झाला. पण रुचिताच्या या पोस्टनंतर सगळीकडे भीतीचं वातावरण पाहायला मिळतंय. पण अखेर आता मुलांची आणि वृद्धांची सुटका देखील झाली आहे. मराठी सिनेविश्वातल्या अशाच बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.